दहशतवादी कृत्यास समर्थन केल्याचा आरोप खासदार निलेश लंके यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी. सामाजिक कार्यकर्ते मनोज ठोकळ यांची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. कामरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते मनोज विजयकुमार ठोकळ यांनी दहशतवादी कृत्यास समर्थन आणि प्रोत्साहन दिल्याचा आरोप करत अहिल्यानगर दक्षिणचे विद्यमान खासदार निलेश लंके यांच्यावर तातडीनं कायदेशीर कारवाईची मागणी केली. या संदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षकांना तक्रार अर्ज सादर करून पत्रकार परिषद घेतली. दहशतवादाच्या गुन्ह्यातील आरोपीशी जवळीक. पत्रकार परिषदेत ठोकळ यांनी सांगितलं की अस्लम शब्बीर शेख उर्फ बंटी जागीरदार हा दहशतवादी स्वरूपाच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी असून त्याच्याशी खासदार निलेश लंके यांची भेट घेऊन त्याला बॉस असं संबोधलं, गळाभेट घेतली आणि पाठीवर थाप मारून प्रोत्साहन दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित झाला आहे. बंटी जागीरदार याचा दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला असून त्याच्या अंत्यविधीच्या दिवशी संबंधित व्हिडिओ इंस्टाग्रामवर पुन्हा व्हायरल झाल्याचं ठोकळ यांनी नमूद केलं. तपासादरम्यान हा व्हिडिओ आठ जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये प्रथम प्रसारित झाल्याचं आढळून आलं असून तो राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गट अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष या खात्यावरनं अपलोड करण्यात आला होता, असा दावा त्यांनी केला आहे. तक्रारीत नमूद केल्यानुसार बंटी जागीरदार याचे इंडियन मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचं दोन हजार बारा साली पुण्यातील जंगली महाराज रोडवरील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाच्या तपासात निष्पन्न झालं होतं. असं असतानाही विद्यमान खासदारानं त्याची भेट घेऊन सार्वजनिकरित्या प्रोत्साहन दिल्याचा आरोप ठोकळ यांनी केला आहे. सदर कृत्य हे बेकायदेशीर हालचाली प्रतिबंध कायदा यू ए पी ए एकोणीसशे सदुसष्टच्या कलम तेरा अंतर्गत दहशतवादी कृत्यास समर्थन किंवा प्रोत्साहन देणारं ठरतं. यामुळं खासदार निलेश लंके यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी भाजपाचे उपजिल्हाध्यक्ष मनोज ठोकळ यांनी केली आहे. वृत्तसंपादन विभाग, news today twenty four, Ahilyanagar.
मी भाजप जिल्हा उपाध्यक्ष मनोज विजयकुमार ठोकळ, राहणार कामरगाव. माझ्या इन्स्टा अकाउंटला बंटी जहागीरदाराची हत्या झाल्यानंतर एक व्हिडिओ आला. त्या व्हिडिओच्या अनुषंगाने मी चौकशी केली असता मला असे आढळून आले की माननीय खासदार, विद्यमान खासदार निलेशजी लंके साहेब यांनी त्या आरोपीची आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आदरातिथ्य करत, सत्कार करत, म्हणजे त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली आणि हा कु कुविख्यात आरोपी जंगली महाराजा बॉम्बस्फोटातील हत्यारं पुरवणार, त्याच्यावर स्फोटकासंबंधी गुन्हे दाखल आहेत असा आरोपी असताना ह्याच्यावर आदर सत्कार करणे, सन्मान करणे, प्रोत्साहन देणे हे यू ए पी ए म्हणजे दहशतवादी निर्बंध विरुद्ध कायदा या कायद्याअंतर्गत तो गुन्हा आहे. हा सदर गुन्हा माननीय खासदार निलेश लंके साहेब यांनी केलेला आहे. तरी मी आज माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कलबुर्मे साहेब यांना भेटून सदर गुन्ह्यासंबंधी माहिती देऊन त्यांना माझ्या लेखी निवेदनानुसार मी त्यांना सांगितलं की सदर गुन्हा या संबंधित खासदारांनी केलेला आहे, त्यांच्यावर भारतीय दंड संहितेनुसार आपण कारवाई करावी असं मी त्यांना निवेदन आज दिलेलं आहे. त्यांनी त्यासंबंधी त्यांच्या विभागाला कळवलेलं आहे. आणि बंटी जागीरदार हा जंगली महाराज बॉम्बस्फोटातील आरोपी असून ज्यावेळेस त्याचा एकतीस डिसेंबर रोजी मृत्यू झाला त्यानंतरून एक जानेवारी रोजी हा हा व्हिडिओ अल्पसंख्याक गटाचे समीर पठाण म्हणून आहेत, त्यांचे अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या अकाउंटवरून परत प्रसारित झाला. त्याला जिल्ह्यामध्ये एक लाख चौदा हजार व्ह्यू भेटले आणि अडुसष्ट हजार लाईक झाल्या. हे नक्कीच देशहिताचं नाही किंवा शोभनीय नाही. हे कृत्य देशाच्या दृष्टिकोनातून अतिशय घातक कृत्य असून तात्काळ पोलीस अधीक्षकांनी यावर कारवाई, या खासदारावरती कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.